तर मंडळी, श्रावण बाळाची कथा तुम्ही ऐकलीच असेल. तर आज आपण भेट घेणार आहोत त्या तळ्याला जिथे श्रावण बाळ पाण्याच्या शोधात आला होता. तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या तळ्याचं पाणी पावसाळ्यात कमी होतं आणि उन्हाळ्यात वाहू लागतं आणि त्या गावाचं नावसुद्धा श्रावणच आहे. तर श्रावण गाव साधारण कणकवलीपासून वीस किलोमीटरवरती आहे आणि श्रावण गावाला एक आख्यायिका आहे की श्रावणबाळ आपल्या आईवडिलांना कावडीमधून घेऊन तो देवदर्शनासाठी निघाला होता आणि जेव्हा त्याच्या आईवडिलांना तहान लागली तेव्हा तो पाण्याच्या शोधामध्ये त्या तळ्याकडे आला होता. तर ही संपूर्ण सविस्तर माहिती आणि संपूर्ण श्रावण गावाची भेट हे आपला संतोष परब करून देणार आहेत. तर ते मला भेटणार आहेत रामगड या गावात. तर रामगड या गावात थोडं गर्दी असेल, मग त्यांना मग त्यांची ओळख तुमच्याशी मी करून देणं थोडं कठीण होईल तिथे. तर आपण ह्या प्रवासाला डायरेक्ट सुरुवात करू.
आता आपण श्रावण गावामध्ये एंटर केलं आहे. श्रावण गावाच्या सीमेवरच या मारुतीरायाची प्रतिष्ठापना केलेली आहे, जेणेकरून गावाच्या सीमेचं रक्षण होईल. या मारुतीला पुरं गाव एक जागृत देवस्थान म्हणून मानतात. स्पेशली सहा सीटरवाले, आचरा ते कणकवली सहा सीटरवाले इथे पूजा बांधतात. एक एक रात्रभर मोठा कार्यक्रम करतात आणि असं हे जागृत देवस्थान श्रावणगावच्या सीमेवरच प्रतिष्ठापित आहे. तर आता आपण उभे आहोत श्रावणगावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ मंदिरात. हे पुऱ्या श्रावणगावचं ग्रामदैवत आहे रवळनाथ मंदिर. या मंदिरात बरेच वार्षिक कार्यक्रम केले जातात. आता काल परवाच एक हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम झाला इथे. त्यानंतर दशावताराचा कार्यक्रम असतो वर्षातून एकदा. अशी वार्षिक आहेत, ती वार्षिक केली जातात. ग्रामस्थांचं श्रद्धास्थान आहे. आणि बाजूलाच तुम्ही बघत असाल तर ते एक भावई मंदिर दिसतंय बघा, माझ्या उजव्या बाजूला भावई मंदिर आहे. तर ते आपण तिथे जाऊन बघू आणि ते देवळही बघता येईल आणि मूर्तीही बघता येईल आणि त्याची कहाणी तिथे सांगतो.
भावई देवीची मूर्ती आपण बघतात. तर ह्या देवीच्या जवळ एक गावकऱ्यांकडनं खेळ खेळला जायचा जातो दरवर्षी. म्हणजे जेणेकरून जुन्या काळामध्ये एंटरटेनमेंटचं काहीच साधन नव्हतं, मग त्या काळामध्ये मुलांना कसं एंटरटेन करावं, मग म्हणजे मुलांना कसं उत्साहित करता येईल, त्यासाठी एक खेळ खेळवला जातो. आणि तो खेळ म्हणजे ऑगस्टमध्ये जी संक्रांत येते पावसाळ्यात, त्या संक्रांतीमध्ये म्हणजे जेणेकरून मंदिराभोवती हे गवत साचलेलं असतं, गवत उगवलेलं असतं, मग त्याची सफाई कशी करायची, तर मुलांना असं बसवायचं सगळीकडे. मग मुलं ती गवत काढणार आणि उड्या मारत मारत ते गवत अंगावर घेणार. मग त्याच्यामुळे काय व्हायचं की एक ते एक काम व्हायचं, गवत म्हणजे गवताची सफाई व्हायची, आणि दुसरं काम म्हणजे ते गवत अंगावर पडल्यामुळे एक आयुर्वेदाचा म्हणजे लाभ मिळायचा मुलांना. <clears throat> त्यानंतर त्या मुलांना काय केलं जायचं की इकडे एक वायंगणी म्हणून शेती आहे, त्या शेतीमध्ये पाठवलं जायचं. तिथून मातीचे गोळे असे आणायला सांगायचे. ते मातीचे गोळे आणून ह्या मंदिराच्या समोर असं डंप केला जायचा आणि त्या मातीच्या ढिगाऱ्यामध्ये एक नारळ टाकला जायचा आणि तो नारळ शोधा असं त्या मुलांना सांगायचं. मग त्या मुलांची झुंबड उडायची. मग ते झुंबड उडताना काय व्हायचं की ॲटोमॅटिकली तो जो चिखल आहे तो त्यांच्या अंगाला लागायचा. अंगाला लागल्यामुळे एक मड थेरपीचा लाभ जो आहे ना तो त्या मुलांना मिळायचा. हे जर थेरपी आपण इथे घेऊ शकतो तर फॉरेनर्स जे आहेत ना आता ते पैसे देऊन ते ही मड थेरपी घेतात. म्हणजे आपल्याकडे हे कित्येक वर्ष म्हणजे पूर्वजांपासून आपल्याकडे हे हा प्रकार केला जात होता, परंतु आता हळूहळू ते सगळं लोप पावत चाललंय. लोकांना ते पटत नाही, आवडत नाही, चिखल लागलेलं आवडत नाही, त्यामुळे आता ते हळूहळू लोप पावलं आहे. अशा प्रकारचे हे या भावईचा का वर्षातून एकदा कार्यक्रम केला जातो. तर आता आपण उभे आहोत श्रावणगावच्या तळेवाडीमध्ये आणि तळेवाडीमध्ये हे श्री स्वयंभू क्षेत्रपाल मंदिर. ह्या मंदिराचं फार महत्त्व आहे श्रावणगावासाठी, कारण श्रावणगावच्या बारा वाड्या आहेत आणि बारा वाड्यांच्या वाड्यांचं रक्षण करता म्हणजे या पूर्ण गावाच्या क्षेत्राचं पालन करण्यासाठी या देवाची प्रतिष्ठापना झालेली आहे. परंतु हा देव स्वयंभू आहे.
त्याचं महात्म्य एवढं आहे की ह्या वाडीवर, ही जी तळेवाडी आहे, या वाडीवर असं आहे की जरी कोणी कोणा माणसाला देवाज्ञा झाली किंवा मयत झालं कोणी तरी मा रात्री आरडाओरडा करता येत नाही, रात्री जोरात रडता येत नाही. जे काही करायचं असेल ते दिवसाढवळ्या. त्यानंतर कुठल्याही प्रकारची आरडाओरडा अशी ह्या क्षेत्रामध्ये चालत नाही. हे खूप शांतताप्रिय असं हा एरिया आहे. या देवळाच्या लगत बाजूलाच एक तळी आहे, ज्याच्या नाव त्या तळीमुळेच या वाडीचं नाव तळेवाडी असं पडलेलं आहे. तर त्या तळे त्या तळीचं काय महत्त्व महत्त्व आहे आणि महात्म्य आहे ते मी तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतो. आपण तिकडे जाऊया.
आता आपण जात आहोत तळ्याच्या इथे आणि ह्याच्या आधी मी दोन व्हिडिओ बनवले होते, गणपती सडा आणि तळ्याची वाडी म्हणून गुफेचा व्हिडिओ बनवला होता. आता त्या दोन्ही व्हिडिओ, त्या दोन्ही गोष्टी ह्या तळ्याशी कसे संबंधित आहेत, कसे कनेक्टेड आहेत, आता ते तुम्हाला सांगतीलच.
तर मगाशी मी मंदिरामध्ये म्हटल्याप्रमाणे हीच ती तळी आहे जिच्यामुळे ह्या वाडीचं नाव तळेवाडी असं पडलेलं आहे. तर ह्या तळीचं असं वैशिष्ट्य आहे की ही तळी पावसाळ्यामध्ये हिचं पाणी खाली जातं आणि जसा उन्हाळा वाढत जाईल तशी ही तळी भरून वाहू लागते. आता तुम्ही बघत असाल या तळीचं पाणी बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. एप्रिल मेमध्ये सुद्धा या तळीच्या पाण्यावरती शेती केली जाते. एवढं एवढा झोत तिचा म्हणजे हे असतो, प्रवाहित असतो. ह्या ह्या श्रावण गावाला एक आख्यायिका आहे. तुम्हाला माहीत आहे की पांडव काळामध्ये श्रावण बाळ होता. श्रावण बाळ होता तो आपल्या आईवडिलांना कावडीमध्ये बसवून तीर्थयात्रेला घेऊन चालला होता. वाटेत त्यांना तहान लागते. आईवडील श्रावण बाळाला सांगतात की अरे बाळा, जरा आमच्यासाठी पाणी घेऊन ये. तर बाळ म्हणतो की ठीक आहे, तुम्ही इथे कावडीमध्येच बसा, मी पाणी शोधून आणतो. तर तो पाण्याच्या शोधात ह्या तळीवर आला, अशी आख्यायिका आहे. तर ह्या तळीवर आला तर सिच्युएशन अशी आहे की ही तळी आणि वरती सांडव्याची सीमा लागते, सांडवे गावाची सीमा लागते. त्या सीमेला एक मोठं आंब्याचं डेरेदार झाड आहे. त्या झाडावर दशरथ राजा बसला होता. जसा हा तो पाण्याचा गडू पाण्यात बुडवला त्याने, तो बुडबुड बुडबुड असा आवाज आला, तेव्हा दशरथ राजाने पाण सोडलं, अशी आख्यायिका आहे आणि त्यामुळे ह्या गावाचं नाव श्रावण पडलेलं आहे. तर पांडवकालीन म्हटलं त्याप्रमाणे त्याच वरच्या बाजूला एक पांडव पांडवकालीन गुफा आहे. त्या गुफेला असं एक आहे घोडेबाब म्हणतात, घोडेबाब. तर तिथून एक भुयार निघालेला आहे आणि जवळजवळ एक बावीस तेवीस किलोमीटर ते जाऊन मला वाटतं हिवाळे गावामध्ये उगम पावलेला आहे. आता ते वापरात आणता येत नाही कारण ते पूर्ण कुजलेल्या अवस्थेत आहे. पण तिथे ती गुफा अजूनही आहे पांडवकालीन. जेव्हा पांडव अज्ञात अज्ञातवासात होते, अज्ञातवासात असताना पांडवांचं इकडे भ्रमण झालेलं म्हणजे त्याची ती आठवण आहे.
असं ते घोडेबाबा आहे. आणि तिथे त्याच एरियामध्ये गणपतीचं एक छोटंसं मंदिर आहे, तिथे त्याला गणपतीचा सडा म्हणतात. मग तिकडे पायवाटेनं जाताना प्रत्येक माणसाने तिथे एक दीपमाला बांधली पाहिजे असं त्या ह्याचं <laughs> महत्त्व आहे. दीपमाला नाही बांधली चुकून तर वाट भरकटण्याची शक्यता असते तिथे, कारण मी स्वतः एकदा तिथे भरकटलेलो आहे लहानपणी. तर अशी ही ह्या एरियाचं महत्त्व आहे आणि सगळं पावित्र्य पण तेवढंच आहे. सर्वजण पाळतात, मानतात आणि गावकरीसुद्धा ह्या गोष्टीला खूप सिरियसली घेतात. तर अशी ह्या गावाची आख्यायिका आहे.
तर आपण संतोष परब यांच्याबरोबर पूर्ण श्रावण गावाची भेट घेतली. प्रत्येक ठिकाणी त्यांनी थांबून आम्हाला दाखवलं की कोणत्या गोष्टीचं किती महत्त्व आहे. मंदिरं दाखवली, रोड्स वगैरे, आणि तिथे आता तळ्याच्या वाडीपर्यंत पण वगैरे गे आपण गेलो, तिथलं महत्त्व सांगितलं. आणि आपण जे दोन व्हिडिओ आधी केलेले ते पण त्यांनी कसे कनेक्ट करून दिले हे मला पण माहितीच नव्हतं. ह्या त्या गोष्टीशी कनेक्टेड असेल, पण त्यांनी सर्व सांगितलं व्यवस्थित. तुमचं काय म्हणणं आहे? मी खूप ठिकाणी फिरलो, काय काय गोष्टी बघितल्या, तर मला असं वाटतं ह्या ज्या गोष्टी असतात ना त्यांची खूप काळजी घेतली पाहिजे, खूप स्वच्छता ठेवली पाहिजे त्यांची.
हो, बिलकुल बिलकुल.
तर मग तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे खास करून अशा काही गोष्टी असतात आपल्या कोकणातच आहेत आणि कुठे भेटत नाहीत बघायला?
नाही, हो, खरं आहे. नाही, खरं आहे. कारण काय, ह्या ह्या प्राचीन गोष्टी आहेत ना, ह्यांची जपणूक झालीच पाहिजे.
बरोबर बरोबर
कसं असतं की ह्या गोष्टी आता तर निर्माण होऊ शकतच नाहीत आणि ज्या पूर्वजांच्या काळी किंवा पूर्वजांनी ज्या काय बनवून ठेवल्या आहेत ना, ज्या रीतिरिवाज म्हणा किंवा ह्या गोष्टी आहेत, त्या त्यांची जपणूक आपण केलीच पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
नक्कीच.
कारण मी पण जेव्हा किल्ले फिरलो आणि काही गुफा फिरलो, जे बोलताना बोलतो आपण की ते पांडवकालीन आहेत, पण ते एवढ्या पडीक झाले आहेत की मग असं वाटतं ते पांडवकालीन नाही की कोणी बनवलं नाही, ते नैसर्गिकरित्या पडून बनलेले आहेत असं वाटतं मग त्या.
होय. हां, त्याची नाही, खरंच आहे ते.
तर मग तिथल्या गावची लोकं किंवा तिथले वस्ती किंवा तिथले वाडीची लोकं जे काही जिथे कुठे येत असेल तर त्यांनी मला असं वाटतं त्या गोष्टीची निगा केली पाहिजे, काळजी केली पाहिजे, जेणेकरून येणारी पुढची पिढी त्या गोष्टींना बघू शकेल आणि सांगू शकेल त्यांच्या गावचं महत्त्व.
काळजी घेतली पाहिजे.
ठीक आहे, तर तुमचे खूप आभार
हो, thank you.
जेणेकरून तुम्ही आम्हाला पूर्ण दाखवलं आणि त्या गोष्टीचं महत्त्व समजवलं वगैरे त्यासाठी.
चालेल चालेल, ओके.
ठीक आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि तळ्याची वाडी आणि गणपती सडा हे दोन्ही व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्येच आहे, तर तुम्ही नक्की बघा. ह्या व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.